तुम्ही योग्य न्याय दिलेलाच नाही.
बदनाम व्हायचं काही काम नाही.
त्याच्यावर आता कारवाई करा ना तुम्ही. त्या ग्रामसभा कशासाठी?
मग काढून घ्या, आता आता काढून घ्या.
वैयक्तिक कोणाला वाईट नाही झाले. हा.
अहो, ठाण्यात आयुक्त आहे, त्या तिच्या बहिणीचं स्वतःचं घर पाडलं बहिणीचं आधी, आणि मग बाकीच्या तोडा चालू केलं. तिथं तुम्ही काय याला वाचवा त्याला वाचवा थांबायचं नाही. सगळ्यांचे शेजारी काढा, सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. कोण अन्याय होता कामा नाही. सगळ्यांचं तोडून घ्या आता, पण ठेवू नका अजिबात.
ए कैलास, चला, भाऊ बोलला, तुम्ही गाव आलं, तुम्हाला पहिला वाटा आमचा मालकीचा
या ग्रामसभेत ठराव घ्या. कैलास शेठ सूचक घ्या. या सूचक कैलास शेठ.
मीच तोडला यांचा वाटा पाहिलं मीच.
पाडून दिला का नाही? तीन वेळा पाडून दिला माझ्या मालकीचा असून.
मग मग शेत
फक्त आमच्या नेत्याने आदेश केला आणि ग्रामस्थ म्हणले टाप दिशी पाडला.
त्यांचं शेत ते काढा. मी होतो
पाडला
तीन फुटी शेत होत.
रस्ता सुद्धा राहिला नाही. कसं काय ब्लॉक बसवायचे? एक एक ब्लॉक बसवायला.
ऐका रे.
सगळ्यात जास्त मोठी समस्या आहे काय, रिक्षावाले सगळे.
काय संबंध तुमचा?
काय नाही नाही, ते जागा नाही म्हणजे साफ कमी साफ कमी
तुम्ही मालक आहे का आमच्या जागेचे? झाडं काढणार. शासनाने सांगितलं झाडं लावा, झाडे जगवा. आमच्या जागा जागा झाडं बाबळी.
झाडं कोणती लावलं?
येड्या बाबळीला
ही कुठली पद्धत आहे?
अरे येड्या बाबळी लावून गावचा विकास होईल का? झाडं लावा, झाडं लावा.
एवढं एकदा एवढ्या चिंते टाकायची.
अहो, साफसफाई.
आमच्या खालच्या मळ्यातून शाळेची लहान लहान मुलं जातात, त्यांना सोडवायला सुद्धा पालक कधी कधी.
घ्यायची एनसी घ्यायची आणि एनसी घेतल्याच्या नंतर ते तिकडे जाऊन हे करायचे.
हा
संध्याकाळी जाऊ जाताना ना इथून पेपर घ्यायचे आणि तिथं हे करायचे.
हा
हे त्यांचं काम, यांचं काम आहे ते. पहिली अशी पद्धत होती, आता तसं होत नाही.
साहेब, ही वस्तुस्थिती का नाही म्हणते ते.
पहिली अशी
हो, अशीच होती पहिली.
कैलास आहे.
अहो, आम्ही इथं दीडशे वेळा पोलीस चौकी जाऊन एनसी दिलेले.
अरे त्यावेळेला ऑनलाईन होतं, ते हाताने घेत होते, आता ऑनलाईन.
अहो, ऐकून घ्या, पहिले इथं हातानेच करत होते, तिथं नेऊन पोच करीत होते.
तिथं तलाट्याला तलाट्याचा मुद्दा आहे तो.
हा
चार चार वेळा एका शेतकऱ्यांनी जर रेशनिंगला यायचं, ही चुकीची बाब आहे का नाही?
तलाठी कुठे? नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे अजिबात.
मग त्यांनी काय बिचाऱ्यांनी रोज बुडवायचा, दोनशे रुपयाच्या रेशनिंगसाठी इथं लाईन लावायची का? मग या रेशनिंगवाल्यांनी ते नियोजन केलं पाहिजे.
हो, तलाठीला बोलून, तलाठी असेल इथं, तलाठीशी संबंधित विषय हा.
हो, सर्व्हर सर्व्हर डाऊन आहे म्हणून आहे ना तारीख सांगितलं जातं.
आता आणखी तुम्हाला तिसरा एक मुद्दा सांगतो. पोलीस स्टेशन आपलं कुठं आहे कैलाश?
हा हा
पोलीस स्टेशन कुठे आहे? आळेफाट्यात. पहिलं पोलीस स्टेशनला काही तकलीफ असती, इथं काही तक्रार झाली ते इथं चौकीला तक्रार घ्यायची. आता तक्रार घेत नाही, ते ऑनलाईन तक्रार तिकडे करायला होतात.
हो, नक्की. हा
म्हणजे माणसाने हेलपाटे मारायचे, भांडणं झालेला माणूस आहे ना, अवस्था त्याची मानसिक स्थिती बरोबर नसती. जाता येताना जर बारा किलोमीटर जाताना त्याचा त्या तक्रार करायच्या नादात ऍक्सिडेंट झाला, तो मेला, तर इथं तक्रार घ्यायला काय हरकत आहे?
अपघात. हा साहेब, काय अडचण आहे?
पोलीस चौकी आहेत ना साहेब, तुम्ही त्याचं उत्तर मला तुम्ही विषय तो-
काय समस्या तुम्ही सांगा, सांगा, तुम्ही सांगा.
थोडासा विषय बाहेर आला तो, मग ते तिथे देता नाही आलं म्हणून हे ग्रामसभेत दिलं. माझ्याकडे अजून ते डॉक्युमेंट आहे ते त्याच्यामुळे
नाही, चांगलं झालं.
भाऊसाहेब,
नाही नाही, ही गोष्ट अतिशय चांगली तुम्ही ग्रामसभेत दिल्यामुळे याचा आपल्याला सगळ्यांच्या कानावर पण राहील, लोक आमचा फॉलोअप घेतील की जेणेकरून हा विषय लवकरात लवकर मार्गी लागेल.
आणि हे सोपं होईल लगेच.
आता याच्यावर आम्ही काम केलंय भाऊसाहेब, याची फाईल तयार आहे ऑलरेडी, ग्रामपंचायतचं सगळे उतारे तयार आहे. फक्त तुम्हाला काय करायचंय, सरपंचाच्या सहीने एक वकील नेमायचा आहे आणि भूमी अभिलेखला अपील करायचंय तर ज्या जागेवर सरकार नाही त्या जागा ग्रामपंचायतीला वर्ग व्हाव्या आणि त्या ग्रामपंचायतीला वर्ग झाल्यानंतरच आपल्याला त्याची मोजणी करता येईल.
विषय झाला ना त्याच्या संदर्भात आहे म्हणून मी बोललो. बोलू का?
हा, बोला बोला.
विषय काय आहे, गावाचा जेव्हा तुम्ही सिटी सर्वे करशाल ना तेव्हा आमच्या वाडी वस्त्यांचा सिटी सर्वे करा, नुसता गावाचा करू नका. आम्ही बी कर भरतोय, आम्ही बी गावाचे नागरिक आहे, आम्हाला बी तकलीफ आहे. कोंबरवाडी
सिटी सर्वे झालेला आहे तुमचा बरं का?
सिटी सर्वे झालाय तर
क्लिअर नाही झाला, क्लिअर नाही झाला, त्याचा
क्लिअर नाही झाला.
मी काय
अर्धवट झालाय, काम राहिलंय अजून.
जो बी सिटी सर्वे किंवा जो बी ग्रामपंचायतच्या जागा आहे तिथं कुठे पण असू द्या गावठाण्यात, तिथं बोर्ड लावा तुम्ही. बोर्ड लावा काय प्रॉब्लेम नाही. ही ग्रामस्थ ग्रामपंचायतची जागा आहे म्हणून तिथं कसं कोण जाईल? बोर्डच नाही तर कोणी जाऊन बसतंय तिथं.
ही प्रक्रिया राबवण्यासाठी
त्यांचा मुद्दा बरोबर आहे.